शेतकरी संघटनेला तुम्ही कमजोर समजायचं कारण नाही यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही हात घातला आज तिथे वाढी आहे आम्ही मार्केट कमिटीमध्ये हात घातला मार्केट कमिटीच्या तिथं सरळ झाली सगळे आमच्या संघटनेला किंवा आमच्या शेतकऱ्याला तुम्हीच असं कमजोर समजायचं नाही आम्ही या इथं आलोय तुम्हाला बी सरळ करणार आम्ही कुणाला सुट्टी देणार नाही जर बाजार दिला गाडीच काय पण कंट्रीलर सुद्धा कामगार सुद्धा आजपर्यंत आम्ही पाहिलंय प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलोय तिथं मार्केट कमिटीच पंधराशे कोटीची मार्केट कमिटी सगळ्या मार्केट कमिटीच्या आजच्या लोकांना एका झटक्यात त्याचा समोर समोर पाटील साहेब काय झालं त्यांना सत्याचा निर्णय घ्यावा लागला जर आता माग आमचं ऐकलं तुम्ही तीनशे रुपये वाढून दिले आता मला वाटतं ते कोणीतरी सांगितलं जगात आता हे काम करेल मला सांगा तुम्ही सुद्धा की वाढलेले बाजार कमी येतात का कधी मग ह्याला लाज नाही वाटत का शेतकऱ्याला मारायला निघाले का हा चारशे चारशे रुपये कमी देता तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा एक एक जणांनी सांगितलं म्हणे तीनशे रुपये बाजार साखरेचा दा कमी झाला सबूत द्या म्हणा मी मैं रोज साडे चारशे माझ्याकडे रोज दोनशे अडीचशे तीनशे कट्टे साखरे येते त्याकरता एक रुपये बाजार कमी नाही झाला हे कुणाला सांगता तुम्ही सव्वीसशे सा रुपये तेवीसशे रुपये बाजार घेता म्हणून यशवंत सहकारी साखर कारखाना अकरा वर्ष बंद होता बापूसाहेब देशमुख रामदास पाटील आणि मी आम्ही सर्वांनी मिळून लक्ष दिलं आज तिथं इलेक्शन आज एक बँक त्यांनी केली कारखान्याची थोडीशी जमीन निघून तो कारखाना चालू होणार आहे आत्ता चालू होणार आहे हे जर आम्ही करू शकतो तर तुमचा कारखाना सुद्धा बन पाहू शकतो लक्षात घ्या हेच नाही दोन शुगर असेल बारामध्ये एक असेल खाजगी सहकारी सहकारी साखर कारखाने बंद पाडायचे आणि खाजगी कारखाने काढायचे आणि लोकांचं वाटण करायचं हे धंदे बंद करा हे इशारा नाही तर हे भविष्यातली नांदी तुम्हाला जनता खवळली तर तुम्हाला यायचं सुद्धा बंद होईल म्हणून मला सगळ्या शेतकऱ्यांच्या एक नम्रतेची विनंती करते तो संघटनेला किंवा शेतकऱ्याला चांगल्या परिणामी तुमच्या हा सुट्टी देणार नाही आम्ही काही साधे सिंपल नाही आमच्या काही घरच्या तुलना येतोय तुम्ही आता काय प्रॉब्लेम होता मला तर कळलंय जर मुद्दाम करत असतील तर ह्यांना मुद्दाम आम्ही काय करतो बाप तुम्हाला हे जर आढवण करायची आहे तुमची मला सांगा तुम्ही काय स्वर्ग घेऊन जाणार आहे का प्रॉपर्टी का नारकात घेऊन जाणार आहे का तुमच्याकडे पाठवधीन कमवलं हो तर ते काही घेऊन जाणार हा आहे समजा मालेगाव सहकारी देतोय बारामती देतात बत्तीसशे रुपये देतोय सहकारी सांगत का नाही देतो खाजगी कारखाने देत का नाही मग हाच मुद्दा आहे एक सांगायचा मुद्दा